गोंदिया जिल्ह्यात आज सकाळपासूनच परतीच्या पावसाने हजेरी लावली. जिल्ह्यातील गोंदिया शहरासह ग्रामीण भागात ठिकठिकाणी रिमझिम सरी बरसल्या. काही ठिकाणी तर पावसाचा जोर अधिक जाणवला. गेल्या काही दिवसांपासून प्रचंड उकाडा व उष्णतेमुळे नागरिक त्रस्त झाले होते. अचानक झालेल्या या हवामान बदलामुळे वातावरणात गारवा निर्माण झाला असून नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. धान पिकासाठी हा पाऊस फार महत्त्वाचा ठरणार आहे. पिकांच्या वाढीसाठी आवश्यक असलेल्या आर्द्रता मिळाल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाचे हास्य फुलले आहे. योग्य वेळी झालेल्या या परतीच्या पावसामुळे धानाच्या पिकाला पोषण मिळून उत्पादनात वाढ होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शेतकरी वर्गाने या पावसाचे स्वागत करत आनंद व्यक्त केला आहे. परतीच्या पावसामुळे वातावरणात बदल होऊन थंडावा जाणवत आहे. उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळत असून शहर व ग्रामीण भागात पावसामुळे आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. परतीच्या पावसामुळे आता हवामानात आणखी बदल होण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केली असून नागरिक व शेतकऱ्यांमध्ये या बदलाबद्दल उत्सुकता निर्माण झाली आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.